नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिकी ही दीपिकाला फोन करते आणि म्हणते, तुला माहीत आहे का डॅड्याची उष्टी हळद ही आईला लावणार आहे, मग तू ये ना हळद घेऊन. ती म्हणत असते, हो मीच ती घेऊन येते. तेवढ्यातच तिथे आयशा येते. आयशा म्हणत असते, कशी उष्टी हळद घेऊन जाते ते मी बघते. आणि कार्तिकी ही फोन ठेवून देते. तेवढ्यातच आयशा कार्तिकीच्या जवळ जाते. बाळा ही घे गोळी तुला. त्यावर कार्तिकी म्हणत असते, ब्ल्यू नाही का? कार्तिकी आता गोळी घेणार तेवढ्यातच तिथे सौंदर्या येते आणि सौंदर्या हे सगळं बघत असते. स्टॉप it, हे काय चाललं आहे सगळं? आणि सगुणाबाई तुम्ही यांना सारख्या सारख्या कसल्या गोळ्या देताय? सगुणा म्हणत असते, अहो ह्या माझ्या नातीसारख्या ना, मग माझी नाती पुण्याला आहे म्हणूनच मी दुधाची तहान ताकावरती भागवते. सौंदर्या म्हणत असते, हो ठीक आहे, पण सारखं सारखं गोळ्या खाणं चांगलं नाही. कार्तिकी ती गोळी परत दे. सगुणा त्यावर म्हणत असते, पोरी गोळी परत दे, तू आमच्या गरीबाचं खाणं तुम्हाला श्रीमंतांना कसं चालेल? सौंदर्या त्यावर म्हणत असते, गोर गरीब असं काहीही नाही, पण गोड खाण्याने दुखणं येऊ शकतं. कार्तिकी म्हणत असते, आजी आज फक्त एकच गोळी घेते. सौंदर्या म्हणत असते, पण पुन्हा या गोळीला हात लावणार तर बघ, असं म्हणत आता सौंदर्या ही कार्तिकीला ओरडत असते. एक गोळी देऊन आयशा ही तिथून निघून जाते, पण सौंदर्या ही तिच्याकडे संशयाने बघत असते. तर इकडे आता राधाई जेव्हा घरी येते तेव्हा तिच्या नवऱ्याच्या फोटोला हार घातलेला असतो. हे सगळं श्वेताचं कारस्थान असतं आणि राधाई म्हणत असते की लाज नाही का ग तुला वाटत, हे काय करतेस, बाबांच्या फोटोला हार घालतेस आणि इतक्या नीच लेवलला गेलीस तरी कशी? अगं रिलॅक्स रिलॅक्स, आणि तुला माहित आहे का हे सगळं तुझ्यामुळेच घडलेलं आहे. इनामदारांच्या भावी मालकिणीसोबत बोलत आहे तू. आज फक्त तुला ट्रेलर दाखवला आहे, जर माझ्या वाकड्यामध्ये गेलीस हे सगळं सत्यामध्ये येईल. आणि तू कार्तिकच्या खोलीमध्ये काय करत होतीस हे मला माहित आहे ना. आज बाबांच्या फोटोला हार घातला आहे, उद्या तुझ्याही फोटोला हार घालायला मी कमी नाही करणार. हे सगळं श्वेता ही राधाईला बोलत असते. तेवढ्यातच आता तिच्या बाबांचा आवाज येतो आणि राधाई म्हणत असते, हे आले. इकडे चिडलेली राधाई ही श्वेतावरती हात उगारते आणि श्वेता म्हणत असते, खबरदार. राधाई म्हणत असते, याच्यासारखी नीच मुलगी फक्त तूच. आणि बाहेरच्या दिशेने राधाई तिथून निघून जाते. तेवढ्यातच श्वेता ही हार काढून ठेवते आणि तिचे बाबा आतमध्ये येतात. अगं राधा, तू मला तर काहीच कळवलं नाही, पण आपल्या श्वेताने मला कळवलं की दीपाचं लग्न आहे ते, म्हणून मी पळत आलो. त्यावर राधाई म्हणत असते, अहो मला कळवायचं तरी. त्यावर बाबा म्हणत असतात, काय कळवायचं, मला ना इतका आनंद झाला की मी लगेच तिथून निघूनच आलो.
बाबा म्हणत असतात, कधी एकदा मी दीपाला भेटतो आहे असं मला झालेलं आहे. तर इकडे आता दीपाचंही बॅग पॅकिंग चालू असतं आणि साक्षी तिला मदत करत असते. साक्षी दीपाला म्हणत असते, सगळी बॅग पॅकिंग कर आणि हे माझ्याकडून गिफ्ट तुला. दीपा म्हणत असते की अगं साक्षी, तू माझ्यासाठी किती केलं आहेस आणि हे कशासाठी आता? दीपा साक्षीला म्हणू लागते, अगं मला सुजयची काळजी वाटते. त्या दिवशी त्याने ऑडिओ पाठवला आणि तो मधूनच कट झाला, पण ती कोणती व्यक्ती आहे हे कळलंच नाही. त्यावर आता साक्षी म्हणत असते, अगं मी त्याच्या घरी गेले होते, पण आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं कुठे गेला आहे काय माहीत. त्यावर दीपा आता म्हणत असते, मला माहीत नाही, पण मला या सगळ्यांवरती विश्वासच वाटत नाही. हे सगळं आयशा करू शकते. साक्षी दीपाला म्हणत असते, तू आता या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त आता लग्नाकडेच फोकस कर. तर इकडे आता ललित हा सौंदर्याला म्हणत असतो, सौंदर्या सगळी डिझाईन फायनल करून घे बरं. सौंदर्या म्हणत असते, तू केलंस तरी चालेल की. त्यावर ललित आता म्हणत असतो, नाही नाही, बायकोचा शब्द शेवटचा. कार्तिक सुखी संसाराचा हाच मूलमंत्र आहे. तेवढ्यातच तिथे आयुष्य येते. सौंदर्या सांगत असते, हे बघ, आपल्याला आता उष्टी हळद घेऊन दीपाकडे जायचं आहे. आयुषा ही म्हणू लागते, कार्तिकवरती फक्त ना फक्त हक्क हा माझा होता. दीपा, मी तुला आता सोडणार नाही, माझ्या हक्काचं तू सगळं हिरावून घेत आहेस. तेवढ्यातच आता ललित म्हणत असतो, सगुणा तुला काही पाहिजे आहे का? सगुणा त्यावर नको म्हणते. तेवढ्यातच आता इन्स्पेक्टरची घरामध्ये एंट्री होते. इन्स्पेक्टरला बघून आता आयशा चांगलीच घाबरलेली असते आणि सौंदर्या आणि ललितला सुद्धा धक्काच बसलेला असतो. सौंदर्या इन्स्पेक्टरला म्हणत असते, इन्स्पेक्टर तुम्ही इथे आणि एवढ्या अचानक? इन्स्पेक्टर सांगू लागतात, तुम्हाला माहीत आहे का आयशा जेलमधून फरार झालेली आहे. सौंदर्या म्हणते, काय? आणि तुमचं लक्ष कुठे होतं? आम्हाला असं वाटतं की ती फरार आहे आणि तुमच्या इकडे येऊ शकते, त्यामुळे आम्ही 2-3 हवालदार तुमच्या इकडे तैनात केलेले आहेत, म्हणून सिक्युरिटी टाईट केलेली आहे आणि लग्ना दिवशी सगळ्यांचं चेकअप होईल. सौंदर्या म्हणत असते, व्हॉट? आणि हे कसं काय घडलं? त्या आयशाला मी आता सोडणारच नाही. त्यावर आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, तुम्ही मॅडम काळजी करू नका, आम्ही सगळी सिक्युरिटी टाईट ठेवू. मी आता CCTV कॅमेरे चेक करते आणि त्या आयशाने तर इथे येण्याचा प्रयत्न केला तर गाठ मात्र माझ्याशी आहे, तिला मी सोडणार नाही. माझ्या दीपा कार्तिकच्या आयुष्यामध्ये तिने विघ्न आणलं तर बघा. तेवढ्यातच आता आयुष्याच्या हातून ग्लास हा खाली पडतो आणि फुटतो. ललित म्हणत असतो, काय चाललंय तुमचं? त्यावर आता सगुणा म्हणत असते, नाही नाही, चुकून पडला. ललित त्यावर म्हणत असतो, सावकाश, हाताला काचा लागतील. आयुषा ही चांगलीच गडबडलेली असते आणि इन्स्पेक्टर आता आयशाकडे पाहत असतात. तर इकडे आता दीपाच्या भावाची सजावटीची तयारी चालू असते आणि तो सारखा मामीला हे दे ते दे करत असतो. दीपा म्हणत असते, दादा तू काळजी करू नकोस, तू मला सांग तुला काय हवं आहे ते मी देते. असं म्हणत आता दीपा ही गणेश सोबत बोलत असते आणि गणेश दीपाला म्हणत असतो, अगं दीपा तू अजून तयार नाही झालीस? दीपा म्हणत असते, दादा मी तयार झालेली आहे, पण दागिने आहेत ना ती साक्षी घेऊन येत आहे, तू नको काळजी करूस. त्यावर आता गणेश म्हणत असतो, अगं पण कार्तिकी कुठे आहे? दीपा सांगू लागते, कार्तिकी ही घरी गेलेली आहे आणि दीपिका ही बाहेर खेळत आहे. तेवढ्यातच गणेश म्हणत असतो, तू आवरून घे. तेवढ्यातच दीपिका घरामध्ये येते. दीपा ही म्हणत असते, अगं दीपिका बाहेर खेळू नकोस, तुझे कपडे खराब होतील की नाही. साक्षी आता तिथे आलेली असते आणि साक्षी दीपाला म्हणत असते, दीपा चल आम्ही तुझे सगळे दागिने घेऊन आलेलो आहेत आणि तुला आता तयार करतो. दीपिका म्हणत असते, मी आता कार्तिकीला फोन लावते आणि ते कधी येत आहेत ते पाहते. तर इकडे आता कार्तिकला हे सगळे हळद लावत असतात आणि तिथे आयशा असते. आयशा मात्र खूप चिडलेली असते. ही खरं तर हळद मला लागायला पाहिजे होती, पण असं काही सुद्धा घडत नाहीये. इकडे आता हळदीचा प्रोग्राम ज्या वेळेला चालू होतो तेवढ्यातच तिथे श्रीरंगराव येतात आणि म्हणत असतात की ज्या वेळेला मला कळालं की दीपाचं लग्न आहे मी लगेच ताबडतोब इथे आलो. पहिल्यांदा कार्तिकरावांना मला भेटायचं आहे. त्यावर आता ललित म्हणत असतो, जावयांवरचं प्रेम खूपच आहे तुमचं. त्यावर आता श्रीरंगराव म्हणत असतात की हो, माझ्या दीपाच्या चेहऱ्यावरचं हे हास्य बघण्यासाठी माझे डोळे असुसले होते. सौंदर्या म्हणत असते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची मुलगी सच्ची आहे आणि तिच्यामध्ये खूप माणुसकी आहे. याच्या पुढे तिचं सगळं चांगलं होणार आणि तिच्यावर कोणतंही वाईट सावट येणार नाही. असं म्हणत ती आता श्वेताकडे बघत असते आणि श्वेताला टोमणा मारते. कार्तिकला श्रीरंगराव म्हणत असतात, चला आपण हळदीचा प्रोग्राम चालू करूयात. कार्तिकला आता इथे हळद लागते आणि तीच उष्टी हळद इकडे दीपाकडे घेऊन येण्याचं प्लॅनिंग सगळ्यांचं चालू असतं. राधाई ती हळद आता जमवत असते. तेवढ्यातच कार्तिकीच्या हातामधून ती हळद खाली पडते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिकी गडबडते आणि म्हणत असते, आजी ही हळद आईला लावायची होती आणि तू काय केलंस? कार्तिकी आता रडायला लागते. आयशा म्हणत असते, तू काळजी करू नकोस, अशी सेम हळद मी तुला दुसरी बनवून देते. आयशा आता ती उष्टी हळद तशीच ठेवते आणि साधी हळद तिला बनवून देते. दीपाला आता सौंदर्या ही हळद लावणार, तेवढ्यातच तिथे राधाई येते आणि राधाई म्हणत असते की तुम्ही चुकीची हळद घेऊन आला आहात, उष्टी हळद तर इकडे आहे आणि कार्तिकच्या आता खरोखरची उष्टी हळद ही दीपाला लागते. आयशाचा प्लॅन आता पुन्हा एकदा फसलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.